नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत Dharashiv जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील सेलू या गावी. तर या गावात आहे एक पवित्र तीर्थक्षेत्र श्री ब्रह्मनाथ महाराज देवस्थान सेलू. तर आज आपण बघणार आहोत या तीर्थक्षेत्राचा परिसर, येथील माहिती, मंदिर, येथील इतिहास आणि परंपरा. पाहू शकता, हे आहे मंदिर, हे आमचं Kuldaivat आहे. प्रवेशद्वार श्री ब्रह्मनाथ महाराज देवस्थान सेलू. येथील मंदिराचं बांधकाम साधं असलं तरी येथील भक्तीची ऊर्जा अपार आहे. येथे आल्यावर नेहमी मन प्रसन्न वाटते, एक वेगळीच ऊर्जा अनुभवायस मिळते. तर पाहू शकता, हे आहे मंदिराचं सभागृह. तर आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाऊ. गाभाऱ्यामध्ये भगवान शंकराची मूर्ती विराजमान आहे. समोर आहे शिवलिंग, ज्यावर कायम सुंदर सिंदूर लावलेला असतो. आणि खास गोष्ट म्हणजे मंदिरात घोड्याच्या मूर्ती आहेत, म्हणूनच लोक त्यांना घोड्यावरचा देव म्हणजेच ब्रह्मनाथ म्हणतात. ब्रह्म म्हणजे संपूर्ण सृष्टी आणि नाथ म्हणजे स्वामी. ब्रह्मनाथ म्हणजेच ब्रह्मांडाचा स्वामी म्हणजेच भगवान शंकर. स्थानिक श्रद्धेनुसार ब्रह्मनाथ महाराज हे शंकराचे एक रूप मानलं जातं, जे घोड्यावर बसून सदैव भक्ताचं रक्षण करतं. म्हणूनच इथली पूजा नेहमी उत्साहाने होते. येथील एक आणखी सुंदर परंपरा म्हणजे गावात जर कोणाचं काही शुभकार्य असेल, लग्न, मुंज किंवा एखादी नवीन गाडी घेतली असेल, नवीन व्यवसायाची सुरुवात असेल, तर त्यामध्ये सगळ्यात आधी सर्व भाविक भक्त येथे दर्शनासाठी येतात आणि ब्रह्मनाथ महाराजाचे दर्शन घेतल्यानंतरच त्यांच्या नवीन कार्यास सुरुवात होते. म्हणूनच या देवस्थानाला इथल्या प्रत्येकाच्या मनात खूप मोठं स्थान आहे. दरवर्षी चैत्र महिन्यात म्हणजेच मे महिन्यात येथे एक छोटीशी Yatra भरते, पण खूप मोठ्या भक्तिभावाची ती Yatra असते. या यात्रेमध्ये भाविक भक्त, गावातील मंडळी खूप मोठ्या संख्येने आणि भक्तिभावाने सहभागी होतात. खास परंपरा म्हणजे यात्रे दिवशी लोक येथे बैलगाड्या ओढतात. असे मान्यता आहे की यात्रेच्या आदल्या रात्री ब्रह्मनाथ महाराज गावातील एखाद्या भक्ताच्या स्वप्नात येतात आणि त्यांना बैलगाडी ओढण्याचा मान देतात. म्हणूनच यात्रेच्या दिवशी खास करून 10-12 बैलगाड्या एकामागून एक जोडल्या जातात आणि त्या व्यक्तीला ओढण्यासाठी दिले जातात. आणखी एक सुंदर प्रथा म्हणजे अंबील. यात्रे दिवशी प्रत्येक गावकरी आपल्या घरातून एक खास पेय आणतो. हे पेय ताक किंवा दह्यापासून बनवलं जातं आणि त्याला अंबील म्हणतात.
याची चव आंबट गोड असून त्याला कुठल्याच पेयाशी तुलना होऊ शकत नाही. सर्वप्रथम आंबील येथे देवाला नैवेद्य म्हणून दाखवलं जातं आणि त्यानंतर यात्रेतील प्रत्येक भाविकाला प्यायला दिलं जातं. भक्तिभावाने प्यायलेलं हे आंबील म्हणजे खऱ्या अर्थाने एक प्रसादच. यात्रेदरम्यान याच मंदिर परिसरात अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले असते. भजन, कीर्तन, हरिपाठ यामुळे वातावरण नेहमीच भक्तिमय असतं आणि शेवटी सर्व भक्तांना महाप्रसादाचा लाभ मिळतो. प्रसाद घेतल्यानंतर भाविक आनंदानं आपल्या गावाकडे प्रस्थान करतात. ही परंपरा वर्षानुवर्ष अशीच अखंड चालू असते.
60.
तर मंडळी, हे होतं सेलू या गावातील श्री ब्रह्मनाथ महाराज देवस्थान, आमचं Kuldaivat, जे खरं तर श्री भगवान शंकरांच्या गावात एखादं असं Kuldaivat मंदिर आहे का? असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्रह्मनाथ महाराज की जय. धन्यवाद.
आणि काही लोकांना पाव द्यायला देव म्हणून मग पावतच देव म्हणून.
हा हा
अंतःकरणातून भक्ती करा.
बरोबर आहे.
हं.